नमस्कार फ्रेंड्स, आज मी दाखवते पिकलेल्या पेरूची भाजी. तर त्यासाठी हा चांगला पिकलेला पेरू होता, थोडा कच्चा, थोडा पिकलेला, थोडा कच्चा असेल तरी चालेल आणि हा सफेद पेरू असेल तरी चालेल. हा पिंक पेरू आहे. तर पिकलेला असेल त्याची चांगली भाजी होते आणि पिकलेला आपल्याला खायला आवडत पण नाही. तर त्यावेळी त्याचं हे दोन पेरू आहेत एवढ्या मीडियम साईजचे, त्याचे मी असे बारीक फोडी करून घेतले आहे. तर पिकलेला खायला आवडत त्याची भाजी करायची अशी. आणि ह्या अशा मोठ्या मिरच्या आहेत, त्यामुळे त्या चार पाच मी घातल्या आहेत. ह्या मोठ्या मिरच्या तिखट कमी असतात, मग त्या आम्ही चार पाच घातल्या. थोडासा मसाला पण घालायचा आहे आपल्याला त्याच्यात. आणि आता आपण फोडणी तयार करूया त्याची. आणि ही भाजी एकदम पटकन तयार होते आणि चांगली चविष्ट लागते. हे बघा, आता तेल घातलं आहे मी, दोन मोठे टेबलस्पून तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मोहरी घातली आहे. तर मोहरी चांगली तडतडते. अर्धा छोटा चमचा मोहरी टाकली आहे आणि जवळजवळ एक छोटा चमचा आपण त्याच्यामध्ये मेथी दाणे टाकायचे. तर मेथी दाणे जरा जास्त टाकायचे, डबल मोहरीच्या डबल. गॅस आता आपण थोडा मंद करूया आणि त्याच्यात आता अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. छोटा चमचा म्हणजे टीस्पून. हे आपली आता मेथी पण चांगली लाल झाली आहे. आता आपण याच्यात आधी मिरच्या टाकूया. एक दोन सेकंड जरा असं परतून घ्यायचं मिरच्या आणि त्यात आपण आता गॅस थोडी मंद करूया आणि हळद वगैरे टाकायची. हळद, लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद टाकली मी, एक छोटा चमचा लाल तिखट किंवा चवीनुसार. हे करपायला द्यायचा मसाला. आपण पटकन त्याच्यात पेरूच्या फोडी टाकूया.
आता हा पिकलेला पेरू आहे, त्यामुळे त्याच्यावर त्याला पाणी सुटतं. थोडा कच्चा पेरू असेल तर जरासं आपण ह्याच्यात पाणी टाकायचं आणि थोडं हे शिजायला द्यायचं. आता गोड आहे त्यामुळे मी साखर घालत नाही. जर अगदी कच्चा असेल पेरू तर त्याच्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची किंवा अर्धा छोटा चमचा. आता ह्याच्यात आपण मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं. बघा ती छान भाजी दिसते आणि ती लागते सुद्धा सुंदर. अशीच एक दुसरी कुठली तरी भाजी असेल आणि त्याच्याबरोबर ही साईड भाजी खूप छान लागते, अगदी लोणच्यासारखी, पेरूचं लोणचं असतं जसं. थोडंसं पाणी घालते मी आणि आपण आता झाकण ठेवून पाच मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता चांगली एक वाफ आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा गोडा मसाला टाकूया, अर्धा छोटा चमचा गोडा मसाला. जर गोडा मसाला नसेल तुमच्याकडे तर गरम मसाला टाकला अर्धा चमचा तरी चालतो, अर्धा छोटा चमचा. ते जरा ढवळून झाकण मारून ठेवूया आणि थोडंसं पाणी घातलं आणि त्याला आता ते शिजत आलं आहे, त्याचंसुद्धा पिकलेला पेरू असल्यामुळे त्याचंसुद्धा पाणी सुटलं आहे. आता अगदी एक दोन मिनिटांनी झाकण ठेवूया, एक दोन मिनिट, आणि आपण गॅस काढून टाकूया. मग आपली भाजी तयार. बघा आता दोन मिनटं झाली आहेत आणि चांगली दरदरून आपली वाफ आली आहे आणि आपली भाजी ही बघा झालेली आहे. अशी भाजी तुम्ही करून बघा आणि थोडीशी कोथिंबीर घातली की आणि चांगली कलरफुल दिसते. तर अशी भाजी करून बघा, चपातीबरोबर खा, भात डाळाबरोबर ते किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही ही भाजी अशी छान लागते. करून बघा, खाऊन बघा आणि सांगा कशी वाटली ते. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा माझे चॅनल्स भरपूर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. Thanks thanks for watching. Bye.